Pune ड्रग्ज प्रकरणावरून आता दादा विरुद्ध दादा असा वाद रंगला. मी पालकमंत्री असताना पुण्यात अशा चिंताजनक गोष्टी घडत नव्हत्या असं वक्तव्य चंद्रकांत पाटलांनी केले. त्यांचा रोख विद्यमान पालकमंत्री अजित पवारांवर असल्याची आता चर्चा आहे. दरम्यान राष्ट्रवादी Ajit Pawar गटानेही त्यावर तिखट पलटवार केला. काही जणांनी फक्त खुर्च्या गरम केल्या असा टोला सूरज चव्हाणांनी लगावला.
मी पालकमंत्री असतानाही अगदी ह्या प्रकारच्या पण नाही, पण ज्याच्याबद्दल सगळेजण चिंता करतील अशा घटना घडल्याच नाहीत. म्हणजे घडल्या आहेत तर तुम्हाला आठवत नाही, तुम्हालाही आठवत नाही आहेत, घडल्याच नाही असा दावा करता येत नाही ना.
अजितदादा पुण्याचे पालकमंत्री झाल्यापासून अनेक बेकायदेशीर धंद्याला चाप त्या ठिकाणी बसलेला आहे. जे लोक बेकायदेशीररित्या तिथं व्यवसाय करत होते त्यांच्यावरती प्रशासनाच्या माध्यमातून कारवाई त्या ठिकाणी अजितदादांनी केलेली आहे. अजितदादानं खरं पाहिलं तर पुण्याचं पालकत्व हे सिद्ध केलेलं आहे. काही लोक पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी राहिले आणि खुर्च्या गरम करून.
Zee 24 taas.